News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगर हादरलं! लग्नाच्या गडबडीत सत्तावन्न तोळे सोनंच गायब, पोलिसांनी शोधलं गुपित. लग्नात आली, घर फोडलं आणि लाखोंचं सोनंच लंपास केलं. तोफखाना पोलिसांचा भन्नाट तपास, चोवीस तासांच्या आत चोरी उघड. अहिल्यानगरमध्ये एका लग्न सोहळ्यात आलेल्या महिलेनं घरातून तब्बल पाचशे एकोणऐंशी ग्राम सोनं आणि लाखोंच्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याचा प्रकार समोर आला आहे. फिर्यादी निखिल वाकळे यांच्या घरी ठेवलेले एकूण सहाशे सत्तेचाळीस ग्राम वजनाचे दागिने चोरीला गेले होते. घटनेनंतर तोफखाना पोलिसांनी झपाट्याने तपास सुरू केला आणि केवळ चोवीस तासांच्या आत आरोपीला गाठत चोरी उघड केली. तांत्रिक पुरावे आणि पोलिसी डावपेचांचा जबरदस्त वापर करत पोलिसांनी चोरी करणाऱ्या महिलेला विश्वासात घेतलं. अखेर तिच्या कबुली वक्तव्यानंतर घराशेजारील मोकळ्या जागेत खड्ड्यात लपवून ठेवलेलं सोनं हस्तगत करण्यात आलं. एवढ्यावरच न थांबता तिनं चोरीचे काही सोनं एका सोनाराला विकल्याचंही उघड झालं आहे. पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतलंय. ही मोठी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वला राऊत, उपपोलीस निरीक्षक अमोल गायधनी यांच्या पथकानं केली आहे. आता या महिलेनं हे धाडस का केलं, तिच्या मागे कोणी आहे का हे तपासलं जातंय. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी.
अ, दिनांक दहा रोजी दहा मार्च रोजी निखिल बबन वाकळे फिर्यादी यांच्या भावाचं लग्न होतं. रेणावीकर शाळेच्या पाठीमागे असलेले त्यांच्या घरी त्यांनी त्यांच्या लग्न समारंभासाठी लॉकरमध्ये वगैरे ठेवलेले सर्व दागिने, सहाशे सत्तेचाळीस ग्रॅम सोनं आणि सत्तावीस ग्रॅम चांदी असे दागिने त्यांनी घरी आणून ठेवले होते. परंतु सदर दागिने हे दिनांक सात ते दिनांक नऊ या तारखांच्या दरम्यान त्यांच्या घरून चोरीला गेले. अ, या बाबतीत दिनांक दहा मार्च रोजी त्यांनी फिर्याद दाखल केली. त्या अनुषंगाने पुढे तपास केला असता तोफखाना पोलीस स्टेशनचे इन्चार्ज कोकरे आणि त्यांचे गुन्हे पथक जे आहे अ, यांनी सदर आरोपींचा शोध घेतला. त्यामध्ये दोन आरोपी आहेत. एक जी चोर आहे अ, कुमारी प्रशंसा प्रशांत काळोखे आणि त्यांना मदत करणारा किशोर सुधाकर लोळगे हा सोनार, या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. आणि दोघांना अटक केल्यानंतर पाचशे एकोणऐंशी ग्रॅम सोने आणि चांदीचे दागिने, म्हणजे एकूण किंमत चौवेचाळीस लाख दोन हजार रुपयाचे सोने आणि चांदीचे दागिने रिकव्हर करण्यात आलेले आहेत. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि उर्वरित जे अडुसष्ट ग्रॅम दागिने आहेत त्या संबंधात तपास चालू आहे. ते सुद्धा दागिने लवकरात लवकर रिकव्हर होतील. अ, या ठिकाणी सदर जो गुन्हा आहे दोनशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यामध्ये एकूण चौवेचाळीस लाख दोन हजार रुपयाचा मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे. एकूण चोरीची रक्कम आहे एकावन्न लाख शहाऐंशी हजार रुपये. उर्वरित मुद्देमाल पण लवकरात लवकरच रिकव्हर केला जाईल.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.